नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. नॉर्मल डिलिव्हरी किंवा सीझर झाल्यानंतर पेशंटला जेव्हा डिस्चार्ज दिला जातो, त्यांना त्यानंतर एक फॉलोअपची डेट दिलेली असते. तर आज आपण बघणार आहोत की या डिस्चार्ज ते फॉलोअप या कालावधीमध्ये जर काही वेगळे लक्षणं आढळली किंवा कोणती लक्षणं आढळली तर ते पेशंट आणि तिच्या घरच्यांनी हॉस्पिटलशी त्वरित संपर्क करायला हवा. जर पेशंटचं पोट अतिप्रमाणात दुखत असेल किंवा तिला रक्तस्राव जास्त प्रमाणात होत असेल, जो रक्तस्राव आहे त्याला दुर्गंधी येत असेल किंवा ताप येत असेल तर ही लक्षणं इन्फेक्शन झाल्याचं दर्शवतात. तसंच तिला जर चक्कर, उलटी, मळमळ किंवा डोकेदुखी जाणवत असेल किंवा दिसायला अंधुक दिसत असेल तर ही लक्षणं बीपी वाढल्याचं दर्शवतात. त्यानंतर तिला जर काही स्तनपानामध्ये अडचण येत असेल, दूध कमी येत असेल किंवा स्तन गच्च झाले असतील किंवा स्तनामध्ये गाठी जाणवत असतील तरीही त्यांनी डॉक्टरांशी संपर्क करायला हवा. जर आईची खूप चिडचिड होत असेल, तिची झोप होत नसेल किंवा तिला बाळाविषयी काही माया वाटत नसेल तरीही पेशंटनी डॉक्टरांशी संपर्क करायला हवा.